नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इकडे आहेत काळे वाटाणे आणि हे एक किलो आहेत, मला हे बाहेर द्यायचे आहेत म्हणजे. तर बघा इकडे काय केलं मी, एक खूप कुकर भरला होता ना, म्हणून मग याच्यावरतीच मी एक दालचिनीचा तुकडा आणि मसाले वेलचीचे दोन तुकडे असे टाकून हे काय केलं, कुकरला लावले होते. आणि बघा किती छान शिजलेले आहेत बघा, एकदम मौसूद झालेलं आहे. आणि त्याचबरोबर बघा मी इकडे वाटण काय केले ते तुम्हाला दाखवते. तर कोथिंबीरीचे जे देठ असतात ना, तर ते घेतलेले आहेत मी, असे खूप होते कोथिंबीरीचे देठ. आणि दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या जवळजवळ आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन गस लसणाचे मोठे गड्डे घेतलेले आहेत आणि आलं घेतलेलं आहे चांगलं एक इंच, आणि थोडंसं पाणी घालून काय केलं हे वाटण केलेलं आहे मी. आणि कांदा टमाटर तर कापलेलाच आहे. बघा कढईमध्ये मी आता काय केलं, इकडे हे जे चकली टाईप जे होतं ना माझ्याकडे तांदळाचं, जे गावाला आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो, तर हे बाजूच्या माईंनी मला दिलं होतं, तर हे माझ्याकडे होतं, तर म्हटलं तर लागलीच हे तळूया. तर हे सुद्धा इकडे तळलेलं आहे मी. याच तेलामध्ये आता काय करणार आहे मी, ही भाजी बनवणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा काय करूया, ह्याच्यामध्ये तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, तर हिंग टाकूया पहिला. हिंग टाकल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा, आणि याचमध्ये आता आपण काय करायचं आहे, टमाटर सुद्धा घालून घ्यायचं आहे. तर दोन टमाटर घेतलेले आहेत मी, आणि चांगलं आता आपण काय करूया, हे परतून घेऊया पहिला. कांदा टमाटर जे आहे ना हे छानसं मऊ झालं पाहिजे. ही जी काळ्या वाटाण्याची भाजी होते ना, अप्रतिम आणि भन्नाट होते. हा, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवून पहा, खूप सुंदर भाजी होते आणि दोन घास जास्तच जातील. मी नेहमी माझ्या परिवाराला ना प्रयत्न करत असते की त्यांना त्यांनी पोटभर जेवावं, त्यांनी अजून मागून घ्यावं, असं काहीतरी मी वेगळं वेगळं बनवत असते. आणि आतापर्यंत माझी कुठलीही डिश अशी फेल गेलेली नाहीये. खूप टेस्टी होतं माझं जेवण. माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मुलाला, माझ्या मुलगीला सुद्धा, म्हणजे माझ्या हातचं जोपर्यंत खात नाही ना तोपर्यंत पोट भरल्यासारखं नाही वाटत म्हणजे. तर कांदा आणि टमाटर मऊ व्हायची आपण वाट बघूया. तर बघा कांदा आणि टमाटर आपलं बऱ्यापैकी मऊ झालेलं आहे. तर आपण काय करूया, गरम मसाला घालूया. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर हळद घालायची आहे आणि चांगलं परत एकदा आपल्याला काय करायचं हे परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, नाहीतर गरम मसाला जो असतो तो काय होतो, करपण्याची शक्यता असते.
आता आपण काय करूया, हे कोथिंबीरीचे देठ, मिरच्या, जिरे, आलं, लसूण ह्याचं जे वाटण केलं होतं ना, तर हे वाटण आपल्याला घालायचंय. आणि वाटण घालून आपल्याला छानसं आता परतायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. भन्नाट असा वास येतोय. कोथिंबीरीचे देठ जे कवळे लुसलुशीत देठ असतात ना, त्याच्यामध्ये खरंच हा अप्रतिम वास येतो त्याने. तर बघा छानसं असं साईडला बघा तेल सुटायला लागलेलं आहे. याचा अर्थ असा होतोय की आपला मसाला जो आहे तो छानसा असा परतला गेलेला आहे आणि खरंच घरभर असा वास सुटलाय हा या मसाल्याचा. आपण जेव्हा गरम मसाले वगैरे काही वापरतो ना, तर त्याने काय होतं, ऍसिडिटी होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी मी जास्त गरम मसाले असे वापरत नाही म्हणजे. आणि आता आपण काय करूया, हे जे काळे वाटाणे जे आहेत तर ते घालूया. खूप सुंदर असे काळे वाटाणे शिजलेले आहेत. आणि आता आपण याच्यावरती चवीनुसार मीठ घालायचंय. तर हे सेंदव मीठ मी वापरते. सेंदव जे मीठ आहे ना, हे खारट कमी आहे, तर थोडं बेतानेच वापरा, म्हणजे जास्त वापरा थोडंसं. जास्त म्हणजे एवढं पण जास्त नका वापरू की तुमचं ते खारट होईल. आणि आता आपल्याला काय करायचंय, हे छानसं असं एकजीव करून घ्यायचंय. आहा हा हा, मस्त, खरंच खूप सुंदर. बघा काळा वाटाण्याची जी उसळ आहे ना, मस्त तुम्ही गरमागरम ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी किंवा आपल्याकडे कोल्हापूरला बघा धपाटे बनवले जातात, धपाट्याबरोबर सुद्धा ही काळ्या वाटाण्याची अशी उसळ खाल्ली जाते आणि खूप टेस्टी लागते, अप्रतिम लागते. बघा मस्तच. आता आपण काय करूया, थोडं पाणी घालूया मसाला शिजण्यासाठी. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बनवला होता तर तेवढंच पाणी आपल्याला घालायचंय, अजिबात जास्त पाणी नाही घालायचं. म्हणजे कसं होईल, मसाला आपला चांगला शिजला जाईल, यासाठी मी पाणी घातलेलं आहे.
तर आता काय करूया आपण, पाणी आटायची वाट बघूया. तर बघा आपली भाजी जी आहे, काळा वाटाण्याची जी भाजी आहे, अप्रतिम झालेली आहे, जबरदस्त झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशी भाजी बनवून पहा. आणि आपल्या चॅनेलला जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर पटकन आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि लाईक करणं बिलकुल फ्री आहे. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटद्वारे कळवा.